नमस्कार, माझे नाव देवांश विजय क्षीरसागर, इयत्ता सहावी, बी एफ दमाणी प्रशाला solapur. विषय मांडत आहे शिवरायांचे बालपण. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. असं माझं आणि अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत आई तुळजाभवानी मातेला वंदन करून शिवरायांचे आठवावे रूप, आठवावा प्रताप, आठवावा साक्षेप भूमंडळी असे सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून मरहट मरेन पण हटणार नाही अशा मराठमोळ्या मावळ्यांचे चरण स्पर्श करून शिवरायांच्या चरण कमलावरती एक विचार पुष्प अर्पण करणार आहे. तो सोन्याचा दिवस उजाडला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर नगारखान्यात सनई चौघडा वाजत होता. अशा या मंगल क्षणी जिजाबाईंच्या पोटी पुत्र जन्मला, ज्यांच्या जन्मनाने सूर्यालाही आनंद झाला, भारत माता गदगद झाली. किल्ल्यावर आनंदी आनंद झाला, बाळाचे बारसे झाले. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला आणि तेथील शिवाई देवीच्या नावावरून बाळाचे नाव शिवाजी ठेवले. शिवरायांची वयाची पहिली सहा वर्ष फार धावपळीत गेली, पण अशा धावपळीतही जिजाबाईंनी शिवरायांना शिकवण दिली. त्यांना जवळ घेत मायेने कुरवाळत राम, कृष्ण, भीम, अर्जुन, अभिमन्यूच्या कथा सांगत, तसेच कधी कधी संत नामदेव, संत एकनाथ त्यांचे अभंगही म्हणून दाखवत. शिवरायांना शूर पुरुषांच्या गोष्टी फार आवडत असत. मोठे होऊन त्यांच्यासारखे पराक्रम करावे असे शिवरायांना वाटे. जिजाबाई शिवरायांना साधू संतांच्या चरित्रातील कथाही सांगत असत. त्यामुळे शिवरायांच्या मनात साधू संतांविषयी आदर बुद्धी निर्माण झाली. गरीब मावळ्यांची मुले शिवरायांबरोबर खेळायला येत असत. शिवरायही कधी कधी त्यांच्या झोपडीत जात त्यांची कांदा भाकर आवडीने खात असत. त्यांच्याशी गमतीदार खेळ खेळत असत. वाघ, पोपट, कोकिळ यांचे हुबेहूब आवाज काढत असत. तसेच मातीचे किल्ले रचत हे त्यांचे छंद होते. लपंडाव, चेंडू, भोवरा हे खेळ शिवराय त्या मावळ्यांच्या मुलांसोबत खेळत असत. वयाची सात वर्षे झाल्यानंतर शिवरायांच्या शिक्षणाला प्रारंभ झाला. हळूहळू शिवराय लिहिण्या वाचण्याच्या कलेत अवगत झाले. शहाजी राजांनी शिवरायांना युद्ध कला शिकवण्यासाठी काही शिक्षकांची नेमणूक केली. या शिक्षकांनी शिवरायांना घोड्यावर बसणे, कुस्ती खेळणे, हत्तीवर बसणे, दांडपट्टा फिरवणे, तलवार चालवणे इत्यादी गोष्टी शिकवायला सुरुवात केली.
अशा प्रकारे वयाच्या बाराव्या वर्षापर्यंत शिवरायांना अनेक विद्या व कला यांचा परिचय झाला. अहो, ज्या वयात चॉकलेट आईस्क्रीमचे हाव सुटत नाहीत त्या वयात चार तट्टू बोटावर मोजण्याइतके मावळे घेऊन चार अन्यायी सत्ता उलथवून टाकून हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याची महाशपथ घेतली आणि तिथून सुरू झाला एका महायुगाचा आरंभ जगदंब. शिवरायांच्या बीजात होती जिजाऊंची संस्कार सुमने. राम, कृष्ण, भीम, अर्जुन अशा वीरांच्या जीवनाचे सार, शहाजीराजांचे पराक्रम, शिवरायांची मातृभूमी विषयी असलेली प्रखर देशभक्ती आणि आई जगदंबेची कृपा. इंद्रजिमी जंब पर बाडावसु अंब पर रावण स दंभ पर रघुकुल राज है, पौणवरी बाह पर शंभुरती नाह पर जौनसास बाह पर राम द्विजराज है, राम द्विजराज है. दावा दुमदंड पर चीता मृग झुंड पर, दावा दुमदंड पर चीता मृग झुंड पर, भूषण में तुंड पर जैसे मृगराज है. तेज तमा अंश पर कणा जिमी कंस पर, तो मलिंच वंश पर शेर शिवराज है, शेर शिवराज है. शिव शिवरायांच्या सैन्यात तानाजी मालुसरे, नरवीर शिवा काशीद, येसाजी कंक, बाजीप्रभू देशपांडे अशा शूर मावळ्यांचा समावेश होता. हे सर्व मावळे शिवरायांच्या बालपणीचे सवंगडी होते. शूर आम्ही सरदार, आम्हाला काय कुणाची भीती, देव देश आणि धर्मासाठी प्राण घेतला हाती. आईच्या गर्भात उमगली झुंजाराची रीत, तलवारीशी लगीन लागलं जडली वेडी प्रीत. लाख संकटे झेलून घेईल अशी पहाडी छाती, जिंकावे वा कटून मरावं हेच आम्हाला ठाव, लढून मरावं मरून जगावं हेच आम्हाला ठाव. देशापायी सारी विसरू माया ममता नाती, देव देश आणि धर्मासाठी प्राण घेतला हाती. शिवराय साधू सज्जनांना फार मान देत. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. त्यांनी संत रामदास व संत एकनाथ यांचाही बहुमान केला. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां, धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे सज्जनांचे कैवारी, दुर्जनांचा कर्दनकाळ असे त्यांचे कार्य होते. बालपणीचा काळ सुखाचा असे आपण म्हणतो, पण आपला काळ हा सुखाचा करण्यासाठी शिवरायांनी कठोर परिश्रम घेतले. लहानपणा देगा देवा मुंगी साखरेचा रवा. आपल्याही जीवनात शिवरायांचा आदर्श हवा, शिवरायांचा आदर्श हवा. आदर्श पुत्र, सावध नेता, कुशल संघटक, भारतीय आरमाराचे जनक, स्त्रियांचा आदर इत्यादी बाबत शिवराय दक्ष होते. शेवटी जाता जाता एवढेच म्हणतो, जो पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी, दोन हजार शत्रूशी एकटा खिंड लढतो त्याचं नाव बाजी, हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी, आठ तासात घोडा दिल्लीहून पुण्याला आणतो त्याचं नाव संताजी, शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा मुकुट तोडून आणतो त्याचं नाव धनाजी, वाघाला फाडतो त्याचं नाव संभाजी, आणि या सगळ्यांना एकत्रित करून स्वराज्याचं तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज. बालपणीचा आदर्श मापदंड म्हणजे शिवराय. हे सर्व शिवरायांच्या बालपणीच्या संस्कारांमुळेच शक्य झाले. जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. धन्यवाद. जय शिवराय.